नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिकेची परिवहन व्यवस्था डबघाईला आलेली आहे. गेल्या दहा वर्षात त्याची परिस्थिती दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. दोन हजार चौदा साली जवळपास दीडशे बसेस आपल्या J N N U R M मोजणीअंतर्गत केंद्र सरकारकडून मिळाल्या होत्या. त्या उण्यापुऱ्या तीन महिनेसुद्धा रस्त्यावर चालल्या नाहीत. आज त्या सर्व बसेस भंगार अवस्थेत पडून आहेत. केंद्र सरकारच्या निवास व शहर विकास आणि पेट्रोलियम व नैसर्गिक गॅस मंत्रालय, Ministry of Housing and Urban Affair, Petroleum and Natural Gas मार्फत पंतप्रधान ई बस पी एम ई बस योजनेअंतर्गत सोलापूर शहराला नोव्हेंबर तेवीसमध्ये शंभर ई बसेस मंजूर झाल्या होत्या. सोलापूर विकास मंचने सोलापूर शहरातील रस्त्यांची रुंदी, सलग सरळ रस्त्यांची लांबी, टर्निंग रेडियस, वळणं या सर्वांचा बारकाईने अभ्यास करून सोलापूर महानगरपालिकेचे शहर अभियंता, पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री व डायरेक्ट पंतप्रधान कार्यालय यांच्याशी पत्रव्यवहार करून सोलापूर शहरात लांबलचक ई बस चालणार नाहीत, त्याऐवजी मिडी बस उपयुक्त आहेत अशी अभ्यासपूर्ण मांडणी केल्यानंतर Central Sanctioning and Steering Committee यांनी खास सोलापूरसाठी सत्तर मिनी बस मंजूर केल्या व तीस नियमित आकाराच्या मोठ्या बसेस मंजूर केल्या. या सत्तर बसेस सोलापूर शहरात सहजगत्या फिरू शकतात, वळू शकतात आणि प्रवाशांना याचा चांगल्या पद्धतीने लाभ घेता येईल. केंद्र सरकारकडून तशा आशयाचे पत्र महानगरपालिकेला प्राप्त झाले आहे आणि महानगरपालिका परिवहन विभागाने सोलापूर विकास मंचला वरील माहिती पत्राद्वारे कळविली आहे.